हॅलो फ्रेंड्स, Janhavi's Artमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण लोकरीचा सुंदर असा षटकोन शिकणार आहोत. या षटकोनामध्ये डेझी फ्लॉवर आहे. चला तर मग यासाठी मी 4 प्लाय लोकर घेतलेली आहे, 2.5 mm crochet hook आणि एक सीझर. सुरुवात आपण साखळ्यांनी करणार आहोत. पहिले 4 साखळ्या करून घ्यायच्या आणि आता पहिल्या साखळीमध्ये स्लिप स्टिचनी जोडून घ्यायचं आहे अशा पद्धतीने, म्हणजे एक छोटी रिंग तयार होईल. आता 3 साखळ्या करा, म्हणजे पहिला खांब झाला. आणि आता या रिंगमध्ये टोटल 12 खांब करायचे आहेत. पहिला 3 साखळ्यांचा खांब झाला आणि आता उरलेले 11 खांब करून घेऊ. हे बघा, 12 खांब झालेले आहेत. आता पहिल्या खांबाशी स्लिप स्टिचने जोडायचं आहे अशा पद्धतीने. अशा पद्धतीने सर्कल कंप्लीट झालेला आहे. एक साखळी करा आणि दोरा कट करून घ्या. आता आपल्याला नवीन रंग जोडायचा आहे. आता पांढऱ्या रंगाची स्लिप not करून घ्या आणि कुठल्याही एका गॅपमध्ये आता मी इथे जॉईन करत आहे. हे बघा, स्लिप स्टिचने जोडायचं आहे. आता 3 साखळ्या करा. हा एक आपला ट्रिबल झालेला आहे. आता आपल्याला इनकम्प्लीट ट्रिबल क्रोशा करायचा आहे. आता सुई व दोऱ्याचे 2 वेढे घ्यायचे आहेत आणि अशा प्रकारे दोऱ्याचा वेढा घेऊन पहिल्या 2 लूपमधनं बाहेर काढायचा, नंतर दुसऱ्या 2 लूपमधनं बाहेर काढायचा आहे. हा आपल्याला ट्रिपल क्रोशा कंप्लीट नाही करायचा आहे. अजून एक इनकम्प्लीट ट्रिपल क्रोशा करूया. हे बघा, आणि आता तिन्ही लूपमधनं दोरा बाहेर काढायचा आहे. हे बघा, ही एक आपली पाकळी तयार झाली. आता 3 साखळ्या करा आणि आता पुढच्या गॅपमध्ये सेम तसंच करायचं आहे. 3 इनकम्प्लीट ट्रिपल क्रोशा करायचा आहे. हा पहिला आहे, हे बघा, दुसरा इनकम्प्लीट ट्रिपल क्रोशा आणि तिसरा इनकम्प्लीट ट्रिपल क्रोशा. आता crochet हुकवर 4 लूप आहेत, त्यातून दोऱ्याचा वेढा बाहेर काढायचा. हे बघा, आता 3 साखळ्या करा आणि आता प्रत्येक गॅपमध्ये आपल्याला असेच इनकम्प्लीट 3 ट्रिपल क्रोशा करायचे आहेत. चला तर मग असा हा राऊंड पूर्ण करू आणि टोटल 12 पाकळ्या पूर्ण करू.
हे बघा, टोटल 12 पाकळ्या तयार झालेल्या आहेत. 3 साखळ्या केल्या आणि आता पहिला जो ट्रिपल क्रोशा होता इथे आपल्याला स्लिप स्टिचने जोडून घ्यायचा आहे. हे बघा, आणि जो तिसरा ट्रिपल क्रोशा होता इथे म्हणजे पुढच्या गॅपमध्ये आपल्याला परत स्लिप स्टिच करायची आहे. एक साखळी करा आणि दोरा कट करून घ्या. हे बघा, आपलं डेझी फ्लॉवर तयार झालेलं आहे. आता आपल्याला नवीन रंग जोडायचा आहे. स्लिप not करून घ्या आणि 3 साखळ्यांची जी गॅप आहे ही बघा इथे आपल्याला स्लिप स्टिचने जोडायचं आहे. आता 3 साखळ्या करा म्हणजे पहिला खांब झाला. अजून 2 खांब करून घेऊ म्हणजे टोटल 3 खांब होतील. हे बघा, आता 2 साखळ्या करा गॅप म्हणून आणि अजून 3 खांब त्याच गॅपमध्ये करा म्हणजे आपला षटकोनाचा एक कॉर्नर तयार होईल. हे बघा, एक प्रकारे हा शेल तयार झाला आहे. आता पुढच्या 3 चेनच्या गॅपमध्ये 3 खांब करायचे आहेत, 3 DC. हे बघा, आता पुढच्या गॅपमध्ये आपल्याला कॉर्नर बनवायचा आहे म्हणजे या गॅपमध्ये आपल्याला 3 DC, 2 chain आणि 3 DC असं करायचं आहे. 3 खांब, 2 साखळ्या आणि 3 खांब. हे बघा, दुसरा कॉर्नर आपला तयार झालेला आहे. आता पुढच्या गॅपमध्ये 3 खांब, 3 डबल क्रोशा करायचे आहेत. हे बघा, आता पुढच्या गॅपमध्ये परत कॉर्नर बनवायचा आहे. एका गॅपमध्ये कॉर्नर बनवायचा आणि पुढच्या गॅपमध्ये 3 खांब करायचे, हे लक्षात ठेवायचं. आता 3 DC, 2 chain, 3 DC. आता हा राऊंड असाच पूर्ण करायचा आहे. हे बघा, 3 कॉर्नर आपले षटकोनाचे झालेले आहेत. आता पुढच्या गॅपमध्ये इथे 3 खांब करायचे, पुढच्या गॅपमध्ये शेल करायचा, परत पुढच्या गॅपमध्ये खांब करायचा. अशा प्रकारे आपण उरलेले 3 कॉर्नर बनवून घेऊ. हे बघा, हा राऊंड माझा पूर्ण झालेला आहे. षटकोनाचे 6 कॉर्नर आपले तयार झालेले आहेत. आता पहिला खांबाशी स्लिप स्टिचनी जोडून घेऊ. हे बघा, एक साखळी करा आणि दोरा कट करून घ्या.
आता हा षटकोन आपला पूर्ण झालेला आहे. हे बघा, आता ह्याला बॉर्डर कशी करायची ते तुम्हाला दाखवते. बॉर्डर ऑप्शनल आहे. पांढऱ्या रंगाने मी बॉर्डर करते, स्लिप not करून घ्या. बॉर्डर नाही केली तरी चालेल. आता ही 2 चेनची जी गॅप आहे इथे मी जोडत आहे. हे बघा, स्लिप स्टिच केली. आता एक साखळी करा आणि या 2 चेनच्या गॅपमध्ये आपल्याला 3 सिंगल क्रोशा करायचे आहेत. 2, 3. आता प्रत्येक गॅपमध्ये आपल्याला एक एक सिंगल क्रोशा करत जायचं आहे. खूप सोपा राऊंड आहे हा. आता 2 चेनच्या गॅपमध्ये इथे 3 सिंगल क्रोशा करायचे, हे लक्षात ठेवा. आणि प्रत्येक गॅपमध्ये नंतर एक एक सिंगल क्रोशा करून घ्या. जिथे 2 चेनची गॅप आहे तिथे 3 सिंगल क्रोशा करायचे आणि नंतर प्रत्येक गॅपमध्ये एक एक सिंगल क्रोशा. चला तर मग हा राऊंड पूर्ण करू. हे बघा, हा बॉर्डरचा राऊंड माझा पूर्ण झालेला आहे. आता पहिले आपण एक साखळी केली होती, तिथे स्लिप स्टिचनी जोडायचं आहे. हे बघा, एक साखळी करा आणि दोरा कट करून घ्या. बॉर्डर केल्यामुळे षटकोन अजूनच उठून दिसतो. हे बघा किती छान दिसत आहे. डेझी फ्लॉवरसुद्धा सुंदर दिसते, त्यावर ही मूर्ती. फ्रेंड्स, तुम्हाला हे षटकोनी आसन आवडले का? आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ फ्रेंड्स रिलेटिव्समध्ये शेअर करा. Thank you.